नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणे मी पक्षी निरीक्षणासाठी जात असतो आणि पक्षी निरीक्षण करत असतो. खूप सारे सुंदर सुंदर पक्षी मला दिसत असतात. त्या हिरव्या पानांमध्ये दडलेले असतात, कधी फांद्यांच्या मागे लपलेले असतात. याच भागामध्ये सुंदर आवाज तुम्हाला येत आहे, ऐकू शकता. आवाजावरनं पक्षी ओळखायचे असतात. तो आता जो ओरडत आहे तो म्हणजे सुबक नावाचा पक्षी, पिवळ्या रंगाचा असतो. त्याला इंग्लिशमध्ये कॉमन आयोरा म्हणतात. तो आवाज देत आहे काव काव. सो तो आहे लार्ज बिल्ड क्रो, म्हणजेच ढोम कावळा. या भागामध्ये ते मस्त पक्षी फिरत आहेत. बघा, जो दुसरा आवाज येतोय तो ब्लॅक नेप्ड मोनार्च, त्याला मध म्हणजे माशी खाणारी. बापरे, इथून काहीतरी पळालं. सो हा एवढाही जास्त काही डेंजर एरिया नाही. या भागामधून माणसं सतत फिरत असतात बाईकवरती, कारने. त्यामुळे या भागामध्ये मी शूटिंग घेत आहे. किंवा आतमध्ये कोर झोन किंवा बफर झोनच्या आतमध्ये मी कधी जाऊन आवाज काढत नाही किंवा शूटिंगसुद्धा नाही. आणि जर काढायचीच असेल तर मी साधारण जिप्सीमधून फिरत असताना काढत असतो. ही माझी गाडी आहे <laughs> सुंदर, आणि ह्या गाडीवरती फिरत असतो. तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट, तुम्हाला मजेशीर गोष्ट दाखवतो बघा. आता हे झाडं खूप सुंदर बहरली आहेत. या झाडांच्या मागे कुठे वरती झाडांच्या पानावर तुम्हाला हे अशी घरटी दिसत असतील. सुंदर आहेत खूपच, वा. पण ही घरटी बनवलेत कुणी? तुमच्या मनामध्ये कित्येक प्रश्नसुद्धा येत असतील. तर ही घरटी बनवली आहेत ती म्हणजे विणकर मुंग्यांनी, बरं का. विणकर मुंगी म्हणजेच व्हीवर अँट. सो त्या मुंग्यांनी लाल कलरच्या असतात रंगाच्या. सो यामध्ये आत्ता त्या सोडून दिलेला आहे बहुतेक हा घरटा. याच्यामध्ये मुंग्या दिसत नाही आहेत म्हणून याला हात लावत आहे मी. तर ह्या मुंग्या घरटं पानांना जोडून एकत्र करून बनवत असतात, वैशिष्ट्यपूर्ण बनवत असतात. पण ह्या मुंग्या स्वतः कधीच काम करत नाहीत बरं का, म्हणजे घरटं बनवत नाहीत. ह्या बनवतात म्हणजे आपल्या मुलांकडून कष्ट करून. म्हणजे तुम्हाला ही जी पांढरी जी दिसत आहे विणण्याची जी प्रक्रिया, हे फक्त आणि फक्त तुम्हाला भेटतं मुलांमध्ये. म्हणजे आपण आपल्या मुलांना कधी कामाला लावू का हो? नाही. पण ह्या मुंग्या आपल्या मुलांना कामाला लावतात. आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे जे पांढरी धागे निघतात, हे फक्त आणि फक्त त्यांच्या जे आळ्याच्या स्वरूपात किंवा लार्वाज म्हणतात त्याच्या स्वरूपात जेव्हा पिल्लं असतात तेव्हाच ते निघत असतात, म्हणून त्या घरटं बनवतात. ह्या मुंग्यांची चव खूपच छान असते. म्हणजे मी तर फक्त एक मुंगी खाऊन बघितलेली आहे, एकच मुंगी खाऊन बघितली. साधारण अशी जिभेवरती टाकली तर ती चावते पण जोरात, पण त्या मुंगीचा साधारण लिंबू, आपण एखादा लिंबाचा थेंब आपल्या जिभेवरती टाकल्यावरती कसं असतं त्याच पद्धतीने चव लागते. बरेच आदिवासी अजूनसुद्धा या मुंग्यांची चटणी बनवतात भरपूर साऱ्या भागांमध्ये. ते प्रोटीनसाठीही खाल्लं जातं, पण ह्या गोष्टींना आता जास्त काही आता अवेअरनेस झालेले आहेत लोक, कारण महत्त्व आहे. त्या मुंग्या खऱ्या अर्थाने जंगलामधले जे झाडांवरती कीटक होतात, बुरशी होतात किंवा इतर किडे त्याला खात असतात पानांना, तर ह्या मुंग्या त्या कीटकांना खात असतात. आणि बऱ्याच वेळा होतं काय माहिती आहे का, झाडं नवीन पानं येतात त्या ठिकाणून किंवा त्याच्या मागे आपल्या शरीरातून एक लिक्विड रिलीज करतात झाडं, बरं का. म्हणजे झाडं का बरं करत असतील? कारण त्यांची पानं किंवा त्यांच्या साली त्यांना वाचवायच्यात, तर ते लिक्विड बरोबर फांदीच्या मधून बाजूने सोडतात. कीटकं सगळे त्या लिक्विडवर आले पाहिजेत. मग होतं काय, जेव्हा त्या कीटक त्या लिक्विडवर येतात त्याच वेळेस मुंग्यासुद्धा अटॅक करतात आणि बरेच पक्षीसुद्धा त्याच कीटकांवरती अटॅक करतात. सो झाडांनी ही सुंदर कल्पना आधीपासूनच चालू केलेली आहे, आत्ता नाही आहे. सो मला आत्ता कळाली. मी बऱ्याच वेळा त्यांना पाहिलं, ऑब्झर्व केलं, तेव्हा ही मजा मला कळाली. जंगलामध्ये भटकत राहिलं ना खूप काही शिकायला मिळतं. पुस्तकातलं शिक्षण एक वेळेस पुस्तक वाचून तुम्ही शिकून जाल, संपून जाईल, पण जंगलातलं शिक्षण कधीच संपत नाही. सो असा हा रहदारीचा रस्ता आहे, त्यामुळं इकडे काही जास्त टेन्शन नाही आहे. तर कोण ना कोण येतच असतात. म्हणून आपण निसर्ग फिरायला पाहिजेत, निसर्ग आपली संपत्ती जपायला पाहिजेत. आपली संपत्ती म्हणजे फक्त घर, बंगला, कार ही नाही आहे, तर आपली संपत्ती ही निसर्ग समृद्धीसुद्धा आहे. म्हणून ह्या निसर्गाला आपणच जपलं पाहिजेत. कारण बरेच जण म्हणणार की जंगल वाचवूया किंवा जंगल आपल्याला वाचवतं आहे, म्हणजे सॉरी, आपण कल्पना काय करतो की आपण जंगलाला वाचवतो आहे, हे चुकीचं आहे. तर जंगल आपल्याला वाचवत असतं, प्रत्येक सजीवाला वाचवत असतं. म्हणून या जंगलासाठी आपण खूप महत्त्वाचे आहोत. आणि ह्या दोन पायाच्या प्राण्याने एवढा जंगलाचा किंवा या सजीवसृष्टीचा नाश करायला चालू केलेला आहे, तर आता बदललं पाहिजेत आणि निसर्ग समृद्ध झाला पाहिजेत.
आपली जंगलं वाचवली पाहिजेत, कारण आपल्याकडची परंपरा, आपल्याकडचे सगळं काही हे जंगलांमध्ये रहस्य दडले आहेत. यामध्ये औषधी वनस्पती असू द्या किंवा वैशिष्ट्यपूर्ण खाद्य असू द्या, फळं असू द्या किंवा झाडांचा पाला, हे सगळं काही आपल्याकडे भेटतं. आणि आपण खूप भाग्यशाली आहोत की अजूनसुद्धा काही प्रमाणात जंगलं टिकलेली आहेत. तर ह्याच जंगलांना टिकवण्यासाठी प्रत्येकानं पुढं आलं पाहिजेत आणि या जंगलांना जपलं पाहिजेत, ना की त्या फॉरेस्टचीच, ना की कुणाची एकाच्या मालकीच्या आहेत. ती म्हणजे सर्वसाधारण सगळ्यांच्या सजीवांच्या मालकीची आहेत आणि ती आपण जपवली पाहिजेत.